नमस्कार, रेखाच रेसिपीमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज आपण करायला अगदी सोपी, खायला खूपच टेस्टी अशी आलू बिर्याणी बनवणार आहोत. चला सुरुवात करूया. गॅसवर कढई ठेवली आहे, तेल घालू. मीडियम आकाराचे तीन बटाटे साल काढून धुवून कट करून पुसून घेतले आहेत.
बटाटे पुसून घेतल्यामुळे तेल उडत नाही.
हे छान तळून घेऊ. सोनेरी रंगावर तळून झाले आहेत, काढून घेऊ. हे तळलेले बटाटे मॅरिनेट करून घेऊया. यात तमालपत्र दोन, एक मसाला वेलची, एक हिरवी वेलची, चार लवंग, चार मिरी, दालचिनीचे तीन ते चार तुकडे, अर्धा टीस्पून जिरे, अर्धा टीस्पून शहाजिरे, एक टेबलस्पून बिर्याणी मसाला, अर्धा टीस्पून लाल तिखट, हळद पाव टीस्पून, तळलेला कांदा अर्धा कप, एक टेबलस्पून आलं लसूण पेस्ट, कोथिंबीर,
कट केलेला पुदिना,
दोन उभ्या कट केलेल्या हिरव्या मिरच्या, अर्धा कप फेटलेले दही, चवीकरता मीठ, लिंबू रस अर्धा टीस्पून. हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ. माझा रेखाच रेसिपी हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे मी व्हिडिओ अपलोड केला की तो तुम्हाला लगेचच पाहायला मिळेल. आता हे झाकून बाजूला ठेवूया. गॅसवर चार कप पाणी उकळायला ठेवले आहे. यात एक टेबलस्पून मीठ, तेल एक टीस्पून, एक टीस्पून लिंबू रस, थोडी कोथिंबीर,
कट केलेला पुदिना.
याला छान उकळी आली आहे.
दीड कप बासमती तांदूळ स्वच्छ धुवून सात ते आठ मिनिटांसाठी पाण्यातच बाजूला ठेवला होता.
हा आपल्याला साधारण पंच्याऐंशी टक्के पर्यंत शिजवायचा आहे. दुसऱ्या गॅसवर कुकर ठेवला आहे. बटाटे तळून घेऊन उरलेले तेल घालू. काजू पाकळ्या,
जिरे अर्धा टीस्पून,
यात उभा कट केलेला कांदा एक कप,
कांदा छान भाजला आहे. आता कट केलेला एक कप टोमॅटो घालू.
हे छान भाजून झाले आहे. यात आपण मॅरिनेट केलेले बटाटे घालूया. हे परतून घेऊ. खमंग असे परतून झाले आहे. यात एक कप पाणी घालू. याला उकळी आली आहे. आपल्याला हवा तसा शिजला आहे. शिजलेला तांदूळ गाळून यात घालू. यावर थोडी कोथिंबीर आणि पुदिन्याचे पाने घालू, थोडे बटर. जर ही रेसिपी आवडली तर लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. आता याला मीडियम गॅसवर एक शिट्टी द्यायची आहे. एक शिट्टी झाली आहे. कुकर थंड झाला आहे. मस्त असा सुगंध येत आहे. आपली खमंग अशी आलू बिर्याणी सर्व करण्यासाठी तयार आहे. परत भेटू अशा छानशा रेसिपी सोबत. धन्यवाद.